संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय हॉट सीट म्हणून ज्या सीटकडे लक्ष होतं, महाराष्ट्राचे वन सांस्कृतिक कार्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार तब्बल 14 फेऱ्याच्या नंतर 1 लाखाच्या फरकाने पिछाडीवर पडत चाललेले आहे आणि काँग्रेसच्या दमदार नेतृत्व करत प्रतिभा धानोरकर या 1 लाखापेक्षा जास्त आघाडीने समोर येतात. आधुनिक केसरीच्या वाचकांसमोर पहिल्यांदा धानोरकर यांना समोर घेऊन येत असताना ताई, हा संपूर्ण विजय कसा काय वाटतोय?
नक्कीच, आज सकाळीच बाईट देताना देखील मी सांगितलं, विजयाबद्दल मी पूर्णपणे आश्वस्त आहे आणि खऱ्या अर्थानं हा विजय या काँग्रेसची लोकसभेची उमेदवार म्हणून प्रतिभा धानोरकरचा नसून इंडिया आघाडीतील सगळे घटक पक्षातील सगळे महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी असतील आणि पडद्यामागून काम करणाऱ्या, समोर येऊन काम करणाऱ्या अनेक या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रातल्या संघटना होत्या की ज्यांनी माझ्या या निवडणुकीत प्रचारात जीवाचं रान केलं आणि त्यांनी केलेल्या या मेहनतीचं फळ आजच्या विजयात त्यांना मिळणार आहे.
एका बाजूला सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखं दमदार नेतृत्व होतं आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढत होत्या. हा संपूर्ण म्हणजे मुनगंटीवार एक मंत्रिपदावर आहेत आणि तुम्ही नवख्या रूपाने लोकसभेला समोर जात होत्या.
नक्कीच, माझ्या तुलनेत विचार केला तर मी सुधीरभाऊची प्रतिस्पर्धी नाही, कारण 35-40 वर्षाचं त्यांचं राजकारण आहे. मी नवखी आमदार होती, तरी पण खासदार साहेबाच्या निधनानंतर ही जबाबदारी माझ्यावरती आली. सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते असतील त्यांना सांभाळण्याची जबाबदारी आली आणि कुठेतरी ही निवडणूक लढत असताना एकटी प्रतिभा धानोरकर या लोकसभेची उमेदवार नाही, तर प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार आहे. या पद्धतीनं सगळ्यांनी मेहनत केली आणि त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना या ठिकाणी दिसलं.
एका बाजूला विकासाचं राजकारण होतं आणि दुसऱ्या बाजूला जातीचं राजकारण होतं असं म्हटलं जातं. या लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये जातीय राजकारणाचा विजय झाला असं म्हणत आहेत लोक.
असं अजिबात नाही. शेवटी काँग्रेस पक्ष हा सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा, सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. मुस्लिम असतील, शेड्यूल कास्ट असतील, हे परंपरागत काँग्रेसचे मतदार आहे. त्याच्यामुळे जातीच्या भरोशावर किंवा कुठल्या समाजाच्या भरोशावर मी ही निवडणूक लढवत आहे असं नाही. सगळ्या समाजाच्या, सगळ्या इंडिया आघाडीतल्या पक्षाच्या लोकांनी मदत केली म्हणून आजचा हा विजय.
गुलाल उधळणार किती वाजता आणि त्याची सभा होईल की कसं?
एकंदरीत 6 वाजेपर्यंत जर सगळ्या फेऱ्या आटोपल्या तर आजच विजयाची रॅली आणि विजयाची सभा या चंद्रपूर शहरात घेऊन गुलाल उधळण्याची आमची तयारी आहे आणि ते लगेच आपल्याला माहीत पडेल.
धन्यवाद.
झालं.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या अंतिम टप्प्याकडे जात असताना चंद्रपूर लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये प्रतिभा धानोरकर या जवळपास 2 लाखाच्या मतांनी आघाडी घेणार की काय अशी शक्यता आता वर्तवल्या जात आहे. महाराष्ट्रातली हेवीवेट निवडणूक म्हणून सुधीर मुनगंटीवार यांच्या या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं, परंतु सुधीर मुनगंटीवारांना हा एक सगळ्यात मोठा धक्का बसल्याचं जाणवत आहे. आधुनिक केसरीकरिता सहकारी देवानंद साखरकर यांच्यासोबत श्याम हेडाऊ, चंद्रपूर.